दास्यातच होतो, गुलामगिरीतच होतो आपण. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घडविण्यामागे रामजीचा खूप मोठा हात आहे. एका पालकाचा, ज्याप्रमाणे आपण पालक आपले मुलं घडविण्यात आपला खूप मोठा हात असतो. आपण त्यांना कसं घडवतो त्यावर सगळ्या काही गोष्टी असतात. आपण त्यांच्यावर संस्कार कसे टाकतो त्यावर सगळ्या गोष्टी असतात. तर त्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कसं घडवलं असेल की त्यांनी जीवनात एकच संकल्प ठेवला की मी ज्या समाजात माझा जन्म झाला त्यासाठी मी माझं पूर्ण आयुष्य पणाला लावेल व या गुलामीतून आपल्याला बाहेर काढेल. एवढं मोठं ध्येय ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना रामजींनी घडवलं. आपण आपल्या मुलांच्या समोर काय ध्येय ठेवलेलं आहे की तू 10वी पर्यंत शिक, 10वी झालं की 12वी कर, 12वी झाल्यावर ग्रॅज्युएशन कर, ग्रॅज्युएशन झाल्यावर काही नोकरी मिळते का ते पहा. ठेवतो की नाही? काही ना काही ध्येय ठेवलेलंच आहे, बरोबर आहे. आणि ते ध्येय जर पूर्ण होत नसेल तर थोडं फ्रस्ट्रेशन आहे बुवा. सगळ्या बौद्ध शिलेदारांना मी माझ्यातर्फे जय भीम करतो. जय भीम. आता सरांनी सांगितलेलं आहे, तो संदर्भ घेऊन मी बोलणारच आहे, पण त्यापूर्वी मला एक छोटस आजचा जो पर्व आहे, आजचा.